नमस्कार. आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, भारताचा प्रजासत्ताक दिन. या दिवशी पंच्याहत्तर वर्षांपूर्वी आपल्या देशाची घटना लिहिली गेली. ते आपल्यावरती काही नियम ला लागू झाले आणि ह्या नियमांनी आपला देश सुरळीत चालावा, सुसंबद्ध रीतीने चालावा आणि कुठेही गोंधळ होऊ नये अशा पद्धतीने एक अतिशय एबल असा एक देश तयार व्हावा ही त्याच्यामागची संकल्पना होती. अशीच एक घटना आपल्याला देवानी, ईश्वरानी लिहून पाठवलेलं आहे आणि ती द घटना कुठेही लिहिलेली नाही आहे, ती प्रत्येकाच्या डोक्यात, मेंदूत ती फिक्स करून पाठवलेली आहे. सजीवांपासून निर्जीवांपर्यंत प्रत्येकाने कसं वागावं, त्यांच्या प्रत्येकाचे गुणधर्म कसे असावे. मिरचीला कधीही टोमॅटो लागत नाहीत, टोमॅटोला कधीही वांगी लागत नाहीत. पिंपळाच्या झाडाखाली जरी कडुलिंबाचं झाड असलं तरीसुद्धा त्याची पानं कडूच असतात. शिंपी जो घरटं बांधतो तो त्याच एकाच पद्धतीने घरटं बांधतो. सुगरणीचं सुगरण पक्षी जो घरटी बांधतो तो एकाच पद्धतीने बांधणार. सीगल्स जे असतात ते नेहमी समुद्राच्या किनाऱ्यावरतीच दिसतील, ते असे डोंगराळ भागात कधी दिसणार नाहीत. हे जे सगळे नियम बांधून दिलेले आहेत हे कधीच न बदलणारे आणि कोणालाही बदलू शक बद कोणालाही बदलता येणार नाहीत असे हे नियम आहेत. पण त्यांनी एक प्राणी बाकी सोडून दिलेला आहे नियम घालण्यापासून, तो म्हणजे मनुष्य प्राणी. माणसाला देवानी कुशाग्र बुद्धी दिली आहे आणि ह्या बुद्धीच्या जोरावरती कदाचित देवाची अशी अपेक्षा असेल की माणसाने सगळं व्यवस्थित सांभाळावं आणि माणसाने व्यवस्थित सगळं सगळ्याची काळजी घ्यावी. <clears throat> पण तसं फारसं झालेलं दिसत नाही. माणसाला जे नॅचरल इन्स्टिंक्ट्स आहेत ह्या खूप कमी आहेत. म्हणजे माणसाचं जे घरं असतात उदाहरणार्थ, ती काही एकाच पद्धतीची नसतात. माणसाची जी लहान मुलं असतात ही ह्यांनासुद्धा इन्स्टिंक्ट्स खूप कमी असतात आणि त्याच्यामुळे त्यांना जवळजवळ पाच सहा वर्ष सगळ्यांना माहिती आहे आपल्याला खूप सांभाळावं लागतं. माणसांचे स्वभाव हे सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. अगदी सेन्सिटिव्हपासून अतिशय क्रूर इथपर्यंत ही माणसांच्या स्वभावांची खूप मोठी रेंज आहे. एवढी रेंज कोणत्याही प्राण्याच्या स्वभावामध्ये दिसत नाही. सुपर हिरो मूव्हीमधलं एक वाक्य आहे, with great power comes great responsibility, आणि अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे मला मला असं वाटतं. आपण जंगलतोड करतो, वृक्षतोड करतो, आपण जंगलं जाळतो, आपल्यामुळे प्राण्यांची कत्तल होते. म्हणजे कत्तल आपण स्वतः जरी केली नाही तरीसुद्धा आपली डिमांड असते आणि त्यामुळे ही कत्तल डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली ही आपण केल्यासारखीच असते. तर आपण जिकडे तिकडे कचरा टाकतो, आपण हे सगळं खराब करतो, आपण समुद्राच्या जवळ जाऊन त्याच्यावर अतिक्रमण करतो, जंगलांवरती अतिक्रमण करतो. तर अशा सगळ्या अनेक गोष्टी ज्या आहेत ह्याच्यातून पृथ्वी दुखावली जाते. पण अगदी अजिबात सेन्सिटिव्हिटी नसल्यासारखं, इनसेन्सिटिव्ह असल्यासारखं आपण वागतो आहे, वागत जातो आहे. हा निसर्ग आहे हा खूप पॉवरफुल आहे, खूप अतिशय त्याची क्षमता खूप जास्त आहे आपल्यापेक्षा. आपण त्याच्यापेक्षा खूप लहान आहोत आणि जर का त्यांनी आपल्याला शिक्षा द्यायची ठरवली, ह्युमॅनिटीला जर नष्ट करायचं ठरवलं तर एक टिचकी वाजवण्यापेक्षा सुद्धा कमी वेळात हे काम होऊ शकेल. हे सगळं जे जग आहे, हे सगळं जे पृथ्वी आहे, ही एकच आपलं घर आहे. आपल्याला दुसरीकडे कुठेही जायला आत्ता तरी चान्स नाही आहे. कुठेही आपण कॉलनायझेशन आत्तापर्यंत केलेलं नाही आहे किंवा करू शकत नाही आहे. लहान मुलं जशी आईनी चल म्हणलं की आपण जिथे ती घेऊन जाईल तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आपण तिच्याबरोबर जातो. पृथ्वी जी आहे ही आपल्याला तिच्या तिच्या मुलांप्रमाणे, ती आईसारखी एवढ्या मोठ्या अंतराळातून आपल्याला फिरवते फिरवते आणि आपल्याला कल्पनाच नाही की कशी कुठे जातो आहे आपण, काय करतो आणि एवढ्या मोठ्या अंतराळात आपण त्या पृथ्वीच्या पाठीवरती बसून चाललो आहे. हे तिचे जे उपकार आहेत हे आपण कुठेतरी फेडणं गरजेचं आहे. याची जाण आपल्याला असणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. पृथ्वी मातेला कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही, दुखावली जाणार नाही, नुकसान होणार नाही, हे आपण आपलं ठरवायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ऑर्गनायझेशनची, कोणत्याही देशा देशाची, कोणत्याही घटनेची गरज नाही. हेच नियम आपण स्वतःला घालून देणं गरजेचं आहे. आणि वैयक्तिक पातळीवरती आपण ह्या पृथ्वीचं संगोपन कसं करता येईल, ह्या निसर्गाचं संगोपन कसं करता येईल, हे आपण बघणं फार गरजेचं आहे. भारताच्या ह्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भारताला घालून दिलेले नियम तर आपण पाळण्याची एक जबाबदारी आपल्यावर आहेच आहे, पण एक आपली एक जबाबदारी म्हणून ह्या निसर्गाच्यासाठी, ह्या पृथ्वीसाठी, आपल्या ह्या एक एकमेव एकुलत्या एक घरासाठी काही नियम आपण स्वतःला घालून घेणं गरजेचं आहे. आणि ते आपण स्वतः पाळणं, आपल्या कुटुंबाला पाळायला लावणं आणि आपल्या मुलांच्यापर्यंत ती ती भावना रुजवणं फार गरजेची गोष्ट आहे आणि आज आपण ती करूया.